तुम्हाला माहीत आहे का शिवाजी महाराजांची जगदंबा तलवार लंडनला कशी गेली? इतिहासात काही वस्तू असतात ज्या केवळ लोखंड आणि सोन्याने बनलेल्या नसतात, त्या असतात अभिमानाच्या आणि शौर्याच्या प्रतीक. ते अशाच वस्तूंमध्ये एक आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जगदंबा तलवार. म्हणतात या तलवारीच्या एका वारानं मुघल साम्राज्य थरथर कापायचं. हीच ती तलवार जी महाराजांच्या हातात चमकत होती स्वराज्य स्थापनेच्या रणांगणावर. पण एक प्रश्न आजही अनेकांना पडतो, ही तलवार लंडनला गेली तरी कशी? कथा सुरू होते वर्ष अठराशे पंच्याहत्तरमध्ये. त्यावेळी भारतात ब्रिटनचा प्रिन्स ऑफ वेल्स भारत भेटीवर आला होता. त्या काळी कोल्हापूर संस्थानाचे राजे होते छत्रपती शिवाजी महाराज चौथे, पण ते फक्त बालवयीन होते. त्यावेळी संस्थानाचे दिवाण होते महादेव बर्वे, अत्यंत बुद्धिमान पण ब्रिटिशांची गोडी असलेले. प्रिन्स भारतात आल्यावर त्यांच्या भेटीचा एक मोठा समारंभ झाला आणि त्यात महादेव बर्वे यांनी ब्रिटिश प्रिन्सला शिवाजी महाराजांची जगदंबा तलवार भेट म्हणून दिली. होय, तीच तलवार जी मराठा साम्राज्याचं प्रतीक होती, ती एका भेटवस्तूसारखी इंग्लंडला पोहोचली. जगदंबा तलवार सोन्याने मढवलेली आहे, रत्नजडित आणि सुमारे चार फूट लांबीची. इतकी सुंदर की ती पाहताना शस्त्र वाटत नाही, तर ते एखाद्या देवतेसारखे भासती. आज ही तलवार लंडनच्या रॉयल अर्मरी म्युझियममध्ये सुरक्षित ठेवली गेली आहे. भारतीय इतिहासप्रेमी तिला पाहायला जातात आणि प्रत्येक मराठी मनात तोच प्रश्न पुन्हा पुन्हा उभा राहतो, आपल्या स्वराज्याचं हे चिन्ह परत आपल्या भूमीत का नाही? शिवाजी महाराजांच्या तीन प्रमुख तलवारींचा उल्लेख इतिहासात येतो, भवानी, तुळजा आणि जगदंबा. त्यातली एक आजही सिंहगडावर सुरक्षित ठेवली गेली आहे. पण जगदंबा तलवार ती आजही लंडनच्या भिंतीवर टांगलेली आहे, जणू आपल्या मातीची ओढ तिच्या प्रत्येक धारेत जिवंत आहे. काय वाटतं तुम्हाला, कधी येईल ही तलवार आपल्या महाराष्ट्रात परत? नक्कीच ती महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अमूल्य ठेवा म्हणून जपली जाईल. याबद्दलचे तुमचे मत आणि विचार कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मिस्ट्री मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.